नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करतो. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस आणि उद्यासाठीचा ट्रेड सेटअप. चला तर मग सुरू करूया. ॲक्च्युली क्लिअर कटमध्ये आपल्याला बघायला मिळते निफ्टीमध्ये काय झालंय, जवळपास सेलिंग जी आहे ही पॉज झालेली आहे, हे लक्षात असू द्या. कोणती सेलिंग बघा, सेलिंग कुठून आली, ही जी आहे ही सेलिंग झालेली आणि आता करंटमध्ये पॉजमध्ये बघायला मिळते. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी ग्रीन कॅन्डल झाली, या ग्रीन कॅन्डलचा हाय जर तोडला तर डेफिनेटली परत एकदा मार्केट आपल्याला ह्या रेंजपर्यंत जवळपास किती 21,700 ते 21,800, कोणती लेवल पकडू शकतो 21,700 ती 21,800 तिथपर्यंत मार्केट एकदा परत एकदा पुलबॅकमध्ये जाण्याची शक्यता जवळपास काय ह्या मोठ्या रिजेक्शन झोनच्या आसपास परत ज्याच्यावरती एकदा टिकण्याचा प्रयत्न केला होता मार्केटने हाय तोडून, पण त्याच्यावरती मार्केट काय टिकलेलं नव्हतं, म्हणजे 21,700 आणि 21,800 हे लक्षात असू द्या. ठीक आहे, पण जर लो तुटला तर मार्केटमध्ये सेलिंग किती येऊ शकते ही सुद्धा बघूया. आता जर लो तुटला तर सेलिंग किती येऊ शकते, क्लिअर कट बघायचं असेल तर आपण फिबोनाची रिट्रेसमेंट हा टूल लावू. करंटमध्ये मार्केट इथपर्यंत आहे 0.2च्या रेंजच्या आसपास, जर खाली आला तर डेफिनेटली एक मोठी सपोर्ट रेंज कोणती आहे खाली, एक मोठी ती म्हणजे 20,900, आणि ती जर लेवल तुटली तर मग आपल्याला डेफिनेटली 20,500 पर्यंत मुवमेंट आपल्याला खालच्या दिशेने बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, माझ्या मते तुम्हाला समजतंय की रेंज कोणती आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आता आपण काय करूया, आपण डेली टाइम फ्रेमवरती आहोत. डेली टाइम फ्रेमवरती आपण बघूया क्लिअर कट काय आजच्या कॅन्डलचं एक मोठी काय सपोर्ट अँड रिजेक्शन झोन्स हे महत्त्वाचे असतात आणि डेली टाइमचे सर्वात महत्त्वाचे. आपण काय करणार आहोत, ही जी ग्रीन कॅन्डल आहे हिचाच हाय मार्क करून घेऊया आणि हिचाच लो मार्क करून घेऊया. ठीक आहे, त्याचबरोबर आपण जाऊया कुठे, इथे वरती सुद्धा, कारण इथून जी सेलिंग आल्यानंतर हा पुल बॅक आला, त्यानंतर ह्या रेड कॅन्डलचा रिजेक्शन जवळपास कोणते 21,800च्या आसपासचे. इथून आपण थेट उडी मारूया कुठे, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती नाही, त्याआधी काय करूया, इथे सुद्धा ही लेवल एक मार्क करूया, जी एक मोठी सपोर्ट आहे ती म्हणजे 21,800च्या आसपास. चला 30 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर इथे आल्यानंतर आपल्याला एवढं समजणार आहे की मार्केटमध्ये जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल, मार्केटमध्ये मी काय म्हणतोय स्विंग ट्रेडिंग करत असाल तर इथे तुम्हाला सर्वात मोठी मदत मिळणार आहे. मित्रांनो काय करायचं आहे, उद्यासाठीचा स्विंग ट्रेडिंगचा आपण सेटअप बनवू शकतो. क्लिअर कट एक ट्रेंड लाईन आपण अशी पकडू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केटने जर ट्रेंड लाईनचा एक ही लेवल तोडली तर लक्षात घ्या, तर आपण काय करू शकतो, 20,500च्या वरती मार्केट टिकलं तर डेफिनेटली तुम्ही फ्युचर बाय करू शकता. कशावरती, जस्ट अ सेकंड, 20,000 किती, 20,500च्या वरती मार्केट टिकलं तर एक तर तुम्ही फ्युचर जो आहे हा बाय करू शकता. फ्युचर काय करू शकतो आपण, बाय करू शकतो, किंवा काय करू शकतो, एक ऑप्शन जो आहे हा बाय करू शकतो.
ऑप्शन बाय करू शकतो. कुठे? जवळपास 20,500च्या वरती मार्केट टिकलं तर, म्हणजे ही रेंजच्या वर. पण जर मार्केट इथून खाली आलं तर लगेच आपण सेल करू शकतो का? उत्तर आहे लगेच नाही सेल करू शकत, पण सेल करण्यासाठी ही लेवल महत्वाची आहे हे लक्षात. म्हणजे 21,250 ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी ओपन होऊन जर खाली आलं तर 21,250च्या खाली कुठेतरी आपण फ्युचर जो आहे त्या सेल करू शकतो. टार्गेट पहिलं हे घ्या स्विंगसाठीचं. पण जर 21,130च्या खाली मार्केट होल्ड करत असेल, कोणती ही लेवल जी आहे, मग ह्याच्या खाली आपण काय करू शकतो, फ्युचर जो आहे हा जवळपास कॉन्फिडेन्शियली सेल करू शकतो. कॉन्फिडेन्शियली म्हणजे जवळपास काय, एक जवळपास आपण म्हणू शकतो एक मस्तपैकी एक चांगला कॉन्फिडन्स सेल करू शकतो. कारण का 21,100ची लेवल जी आहे जवळपास मार्केट तुटेल आणि 21,000 किंवा त्याच्या खालच्या लेवल्स आहेत ते आपल्याला बघायला मिळू शकते. त्याचबरोबर ऑप्शन सुद्धा जो बाय करू शकतो, एक काय करू शकतो ऑप्शन कोणता, कॉल बाय करू शकतो का या टाइमला? नाही. कोणता ऑप्शन बाय करू शकतो आपण, कुठला बघा, मार्केट सेलिंगमध्ये असेल तर आपण पुट बाय करतो आणि मार्केट काय म्हणतो बाईंगला असेल तर आपण इथे कॉल बाय करतो. हे लक्षात असू द्या. माझ्यामध्ये तुम्हाला सिम्पल सेटअप्स दोन्ही समजलेत का, कशासाठी, स्विंग ट्रेडिंगसाठी. त्याचबरोबर आणि कुठे कुठे काय काय करायचं समजलंय का, ठीक आहे. त्याचबरोबर आपण जाऊया ते म्हणजे कुठे 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. आता इथे आल्यानंतर काही गोष्टी जवळपास आपण परफेक्ट करूया. ते म्हणजे ही एक लेवल महत्वाची आहे, ठीक आहे. इथून वरच्या दिशेने जाताना आपल्याला अजून काही लेवल्स आहेत, म्हणजे ही एक लेवल बघायला मिळते बघा. इथून वरच्या दिशेने जाताना आपल्याला ही एक लेवल बघायला मिळते बघा. ही जी ट्रेंड लाईन जी आहे कोणती, ही ट्रेंड लाईन जी आहे ही ट्रेंड लाईन आपण काढून टाकूया. त्याचबरोबर अजून ज्या खालच्या लेवल्स आहेत त्या खालच्या लेवल सुद्धा पटकन काढून घेऊया. मार्केट खाली येताना ही एक लेवल आहे, त्याच्या खाली येताना ही एक लेवल आहे, त्याच्या खाली येताना ही एक लेवल आहे. या तीन लेवल्स आपण छोट्या छोट्या ऍड करून घ्या. म्हणजे जवळपास काय टार्गेट सेट करताना आपल्याला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. काय टार्गेट सेट, काय म्हणतो मी, टार्गेट सेट, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर ट्रेंड लाईन कशी असणार आहे, ठीक आहे, इंट्राडेसाठीची ट्रेंड लाईन आपली कशी असणार आहे, जवळपास अशी असणार आहे डाऊन ट्रेंडमध्ये. ओके, आता तुम्ही जर इंट्राडे ट्रेड करत असाल तर उद्याचा ट्रेड सेटअप कसा असेल. जर तुम्ही एक म्हणतात ना बरेच जण ऑप्शन बायर असाल, ऑप्शन बाईंगची रेंज आपण बघतो कुठे, कॉल बाय करू शकतो. काय म्हणतो मी, कॉल जो आहे हा कॉल जो कोणता, कॉलला काय म्हणतो, कॉल ऑप्शन आपण बाय करू शकतो. किंवा जर तुम्ही फ्युचर बाय करत असाल तर डेफिनेटली तुम्ही काय करू शकतो, फ्युचर सुद्धा जो आहे हा बाय करू शकता. कशावरती, सरळ सांगायचं असेल तर ह्या रेंजच्यावर. ही जी रेंज आहे कॉल ऑप्शन बाय किंवा फ्युचर बायसाठी आहे, कोणती 21,500 या रेंजवरती टिकला. स्टॉप लॉस कुठे राहील, 21,400च्या आसपास. टार्गेट घ्या बिंदास 21,600, 21,650, 21 जवळपास का हे टार्गेट तुम्हाला बॅक टू बॅक बघायला मिळू शकतात जर लेवल तोडून वर गेलं तर. पण मार्केटमध्ये सेलिंग झाले तर कुठे काय करू शकता, लक्षात घ्या, सेलिंगसाठी साईडवेज ओपन झालं कुठे, ह्या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट ओपन, इथून मार्केट खाली तर डेफिनेटली तुम्ही ह्याच्या खाली कुठेतरी पुट ऑप्शन जो आहे हा बाय करू शकता.
बाय. पण लगेच हे करू नका, म्हणजे जवळपास काय ही लेवल तोडून खाली जात असेल तर कोणती लेवल म्हणतो मी, ही लेवल मार्केट तोडून जात असेल तरच तुम्ही पुट ऑप्शन बाय करू शकता. टार्गेट 21,150 ठेवू शकता कोणती ही लाल लाईन पर्यंत. पण जर गॅप डाऊन मार्केट ओपन झालं तर तो पुट ऑप्शन आहे, जर मार्केट ह्याच्या खाली टिकलं तरच तुम्ही बाय करू शकता किंवा फ्युचर जो आहे हा सेल करायचा प्रयत्न करू शकता. सिम्पल अनालिसिस आहे. मार्केट उद्या गॅप अप ओपन झालं 21,500च्या वरती तर काय करू शकता, कॉल बाय करू शकता का डेफिनेटली. पण पहिली कॅन्डल एक चांगली बुलिश असली पाहिजे तरच तुम्ही कॉल ऑप्शन बाय करायचा प्रयत्न करू शकता. समजली आहे का सिम्पल ऑप्शन बाईंग सेटअप किंवा सिम्पल फ्युचर बाईंग सेटअप मार्केटचा FNOC analysis समजली आहे का सांगा. त्याचबरोबर आपण जाऊया तेव्हा बँक निफ्टीकडे, या आधीचा सेटअप सगळा काढून टाकूया. इथून जर ते डेली टाइम फ्रेमवरती बँक निफ्टीचा विचार केला तर as compare to Nifty bank Nifty थोडाफार काय म्हणू शकतो, निगेटिव्ह आहे. ठीक आहे, ही सेलिंग बँक निफ्टीमध्ये आपल्याला बघायला मिळाले, त्याच्यावरून सगळं दिसतंय. सो जर बँक निफ्टीमध्ये सेलिंग कंटिन्यू झाली तर आपल्याला कितपर्यंत टार्गेट बघायला मिळू शकतं. सेलिंग जर कंटिन्यू झाली तर लो हाय आहे, कोणता आहे, हा लो आहे. आता करंटमध्ये ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी सपोर्ट घेतोय ही लेवल. ठीक आहे, त्याच्यानंतर आता करंटचा विषय काढला तोच मगाशी म्हटली ती लेवल की कोणती 44,400च्या आसपास. त्यानंतर ही जी ग्रीन कॅन्डल आहे हिची एक लेवल महत्वाची आणि त्याच्या वरची काढली ती म्हणजे ही. जवळपास काय वरचे रेंजेस कोणते आहेत या आठवड्याचा जर आपण विचार केला बँक निफ्टीसाठी तर वनचे कोणते, एक रिजेक्शन, काय म्हणतोय आपण रिजेक्शन. रिजेक्शन झोन्स कोणते आहेत, हे वरचे जे आहेत हे काय, हे वरचे रिजेक्शन झोन्स आहेत. त्याचबरोबर इकडचे खालचे हे दोन काय आहेत ह्याला आपण काय म्हणू शकतो, एक व्यवस्थित या वीकसाठीचे मोठे सपोर्ट झोन आहेत उद्यासाठीचे किंवा अजून 2 दिवसासाठी एक मोठ्या लेवल्स आहेत. तर आपल्याला बघणं गरजेचं आहे की मार्केट परत एकदा खाली आपल्याला एक 43,200 पर्यंत खाली येतंय का, किंवा मार्केट एक बाउन्स बॅक जर समजा इथून झालं, कारण ही थोडीफार रिजेक्शन दिसते, जर बाउन्स बॅक झालं तर डेफिनेटली एक 45,500च्या वरती कुठेतरी होल्ड करते का, हे लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर आता काय करायचं आहे आपण, आता आपण करायचं ते म्हणजे 30 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती स्विंगचा विचार केला तर मागाच्याच लेवलचा सेम तसंच आहे जसं निफ्टीला बघितलं तसं. ह्याच्यावरती टिकलं तर आपण ऑप्शन बाय किंवा फ्युचर्स बाय करू शकतो, ह्याच्या खाली टिकलं तर आपण ऑप्शन सेल किंवा फ्युचर सेल करू शकतो. जास्त ज्या डीपमध्ये जात नाही, सरळ साधं सोपं आहे, हे लक्षात असू. ठीक आहे, त्याचबरोबर आता आपण जातो तेव्हा इंट्राडेचा. इंट्राडेचा जर विचार केला तर लक्षात असू द्या करंटमध्ये मार्केट रिजेक्शन कुठे घेतलं होतं, इथे. ठीक आहे, थोडाफार खाली आला होता एक छोटी लेवलला, ही लेवल पकडूया. त्यानंतर इथून वरच्या सेशन जाताना लेवल्स भेटतात का, भेटतात ना, टार्गेट सेट करू शकतो. एक बाईंग लागले तर 2, ठीक आहे, हे वरचं आहे 3. सेलिंग कंटिन्यू झाली तर आपण लेवल सेट करू शकतो का खालचे, डेफिनेटली करू शकतो. कसं करू शकतो, इथून मार्केट खाली आल्यानंतर पहिली लेवल कोणती ही बघा ही, सो मार्क करूया, करूया ना, एक याच्या खाली मार्केट आलं तर येऊ देत का मार्केट खाली? याच्या खाली 2, याच्या खाली मार्केट आलं तर 3. भेटल्या लेवल्स आरामात भेटल्यात. काय म्हणतो मी, आरामात भेटल्यात. त्याचबरोबर अजून काही लेवल्स आपण मार्क करून घेऊया. ठीक आहे, ती म्हणजे अशी अशी लेवल एक मार्क करून घ्या. ओके, झाल्यात का लेवल्स व्यवस्थित? झाल्यात बघा, परफेक्ट झाल्यात. सो आता ऑप्शन बाईंगची स्ट्रॅटेजी कशी काम करते बघूया. ऑप्शन बाईंगसाठी काय म्हणतोय, ऑप्शन बाईंगसाठी आपल्याला कोणत्यासाठी ऑप्शन बाय करण्यासाठी कशामध्ये, बँक निफ्टीमध्ये आपल्याला एक सेटअप बनवावा लागेल आणि तो सेटअप कसाच काम करेल तेही सांगतो तुम्हाला. ऑप्शन बाय करण्यासाठी हा जो रेड लाईन आहे हे तुटला गरजेचं आहे. म्हणजे जवळपास काय, लगेच उडी मारू नका. काय म्हणतोय मी, लगेच उडी मारू नका. त्यामुळे काय, ही जी झोन आहे ही जवळपास नो ट्रेडिंग झोन तुम्ही थोडंफार म्हणू शकता. जो ऑप्शन बाहेर असाल तर 45,500च्या वरती मार्केट टिकायला लागेल. लक्षात घ्या, जवळपास जर तुम्ही स्कॅल्पर असाल तर इथे साईड ओपन होऊन जात असेल तर डेफिनेटली थोडाफार हा 50-100 पॉईंटचा पॅच तुम्ही करण्याचा प्रयत्न करू शकता. पण जवळपास तुम्ही नवीन असाल तर डेफिनेटली 45,500च्या वरती होल्ड करून ह्या रेंजच्या आसपास काय होणार, परत रिजेक्शन येऊन खाली येईल. गॅप ओपन झाला आणि ह्याच्यावरती टिकलं तर बिंदास ऑप्शन बाय करू शकता किंवा फ्युचर बाय करू शकता, हे लक्षात घ्या. त्यानंतर आता जर इथून खाली आलं तर सेल करू शकतो का? Definitely yes. कुठे सेल करू शकता? सर्वात महत्त्वाची लेवल ही काय करू शकता, ऑप्शन जो आहे कोणता, आपला लाडका ऑप्शन, कोणता ऑप्शन म्हणू शकतो त्याला आपण, पुट काय म्हणू शकतो, जस्ट अ सेकंड, पुट ऑप्शन जो आहे आपण काय करू शकतो, बाय करू शकतो. कुठे, या रेंजच्या वरती. म्हणजे जवळपास कुठली लेवल आहे ही जी आहे, जवळपास ह्या जो छोटासा पॅच आहे ह्याच्या खाली मार्केट टिकलं तर पुढे बाय करू शकता. हे टार्गेट बारीक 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 घेण्याचा प्रयत्न करा. आणि सर्वात महत्त्वाची रेंज जी आहे ती म्हणजे ही काय आहे, त्याला आपण म्हणतो IMP range. काय म्हणतो आपण, IMP range, important range कोणती बघा, क्लिअर कट कोणती दिसते, ही जी आहे 44,000. त्यामुळे तिथे जवळपास प्रॉफिट बुक करण्याचा प्रयत्न करा. इथून मार्केट जर पुल बॅक घेऊन जर मार्केट खाली आलं तर मग डेफिनेटली 43,800 सुद्धा लेवल आहे, जवळपास 44,000 किंवा थोडंफार ही जी रेंज आहे एक चांगली IMP range, ह्याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली परत 43,000 जवळपास काय सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं, मार्केटमध्ये अजून लेवल्स बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता मार्केटचं इथून वरच्या टिकलं तर हे टार्गेट्स आपल्याला बॅक टू बॅक बघायला मिळू शकतात. प्रॉफिट बुकिंग जी बाईंग साईडला झोन असेल ती म्हणजे ही कसली असेल, प्रॉफिट बुक करण्याची, बुकिंग, प्रॉफिट बुकिंग रेंज.
समजलं का मार्केटचा टोटल अनालिसिस व्यवस्थित समजलाय? आणि ही जी नवीन स्टाईल मी कमी आता स्टार्ट केली आहे आपण शिकवायला, हीच आपण कॅरी आउट करा, एक कॅरी फॉरवर्ड करायची का जरा तुम्ही मला सांगू शकता. ठीक आहे. त्यानंतर काही सदस्यांचा विषय असतो, सर आपण स्टॉक्समध्ये आम्हाला ऑप्शन्स करायचे, आम्ही कसे करू शकतो? डेफिनेटली स्टॉक्समध्ये पण तसंच करायचं आहे. ठीक आहे. काय करायचं आहे, जे FNOचे स्टॉक्स तुम्हाला पकडायचे सर्वप्रथम, त्याचबरोबर आता समजा सिप्ला पकडूया, हा एक FNOचा स्टॉक आहे. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये उद्यासाठीचा अनालिसिस करू शकतो का? डेफिनेटली करू शकतो. ठीक आहे. आता काय करायचं आहे, थोडंफार ऑप्शनचं नॉलेज सुद्धा तुम्हाला असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आता जर तुम्ही म्हणाल सर सगळं एकदमच शिकवा, ते पॉसिबल होणार नाही. सगळं एकदमच जर शिकवायचं झालं तर मग कोर्सेस काय कामाचे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. मी ते सगळं एकदम सुद्धा शिकवू शकतो, पण सबस्क्रायबर्स वाढले पाहिजेत. सो सबस्क्राईब जास्तीत जास्त करा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. तुम्ही काय करायचंय, जर सिप्ला 13,500 13 सॉरी 1353च्या खाली जर टिकलं तर डेफिनेटली आपण सिप्लामध्ये इथे कुठेतरी पुट बाय करू शकतो. ही जो थोडाफार गॅप आहे हा डेफिनेटली घेण्याचा एक प्रयत्न करू शकतो. गॅप डाऊन जर झाला तर आपण हे करू शकतो. थोडक्यात काय प्रॉफिट बुकिंगमध्ये रेंज आहे, त्यामुळे ही जी लेवल आहे इथपर्यंत तरी आपल्याला जवळपास ही जर थोडं खूपच झाली, थोडक्यात ही जी लेवल आहे हा थोडाफार गॅप हे करायचा प्रयत्न करू शकतो. पण सिप्ला जर बाईंग रेंजमध्ये असेल तर जर बाईंग रेंजचा विचार करत असेल डेफिनेटली 1390च्या वरती सिप्ला कुठेतरी टिकला, इथे आपण ऑप्शन बाय करू शकतो सिप्लासाठी. काय करू शकतो? जसं आपण निफ्टी बाय बँक निफ्टीचं जे करतो तसंच आहे ऑप्शन बाय कशामध्ये, सिप्लामध्ये. ठीक आहे. तसंच आहे आपलं ऑप्शन बाईंग कशामध्ये, सिप्लामध्ये. ओके. आणि ह्याच्या खाली आपण काय करू शकतो, ऑप्शन जो आहे ह्याच्या खाली आपण काय करू शकतो, ऑप्शन बाय करू शकतो. कुठलं ऑप्शन बाय करू शकतो सांगा मला व्यवस्थित. काय सेलिंगसाठी आपण पुट घेतो ना, बघा ह्याच्याखाली टिकलं तर हे थोडंफार टार्गेट करणार, याच्यावर टिकलं तर ऑप्शन बाय करून हे वरचं टार्गेट जवळपास काय ऑल टाइम हायची लेवल परत तोडण्यासाठी ही जी रेंज आहे याच्यामध्ये ऑप्शन बायसाठी हा एक जवळपास पॅराडाईज नाही आहे. सो तुम्ही डेफिनेटली ह्याच्यामध्ये करू नका. जवळपास तुमच्यासाठी कसं असेल, नो ट्रेडिंग रेंज. कुठली, ही जी मधली रेंज आहे याला आपण काय म्हणू शकतो, इथली या रेंजला no trading range for beginners किंवा नो ट्रेडिंग रेंज तुम्ही म्हणू शकता कोणासाठी, ऑप्शन फॉर ऑप्शन बायर्स किंवा ऑप्शन होल्डर्स सुद्धा म्हणू शकता. हा स्कॅल्पर्स करणारे स्कॅल्पर्स जे आहेत हे डेफिनेटली ह्या रेंजमध्ये छोट्याशा रेंजमध्ये बिंदास ट्रेडिंग करू शकतो. असं आपण ट्रेड कशामध्ये घेऊ शकतो, असा जो ट्रेड आहे हा जवळपास स्टॉक्समध्ये आपण करू शकतो. ठीक आहे. अजून 2-3 अनालिसिस करून दाखवले असते, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. काय म्हणतो मी, सबस्क्राईब करणं जे आहे गरजेचं आहे. खूप कमी लोक सबस्क्राईब करतात, सो सबस्क्राईब करा. प्रश्न असेल तर विचारा, लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओची रीच जी आहे जवळपास प्रत्येक मराठी माणसांपर्यंत पोहोचेल. हे सर्वात जास्त तो एक आग्रहाचं सांगणं आहे तुम्हा सर्वांना. ठीक आहे. मॅकडॉवेल काय बघूया, बघूया मॅकडॉल भेटतोय का. डेफिनेटली मुवमेंट झाले त्याच्यानंतर या रेंजच्या आसपास आहे, सपोर्टमध्ये या रेंजच्या सपोर्ट जवळपास घेतोय स्टॉक. डेफिनेटली पुलबॅकमध्ये उचलण्याचा प्रयत्न होत असेल तर डेफिनेटली आपण बाय करू शकतो. ओव्हरऑल म्हणायचं म्हटलं तर बघा ह्या रेंजमध्ये मोमेंटम झाली. सो इथे कॉल बाय करू शकता या स्टॉकचा जर त्याच्यात ट्रेड घ्यायचा असेल तर. कुठे रेंज कोणती आहे, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती दाखवते ती म्हणजे 1100च्या वरती टिकला तरच तुम्ही कॉल बाय करा. मुवमेंट जे आहे जवळपास हे दोन टार्गेट सेट करण्याचा प्रयत्न करा वरचे. स्टॉपला जवळपास एक इंट्राडेसाठी घेत असाल तर किंवा थोडाफार होल्ड करत असाल हा स्टॉप लॉस राहील, टार्गेट हे राहते. समजलं असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे तुमची मी आता रजा घेतो मित्रांनो, धन्यवाद.